भारताच्या इतिहासात जाणून बुजून दुर्लक्षित व उपेक्षित ठेवलेल्या एक महापराक्रमी, धीर धुरंधर, महातेजस्वी, महाप्रतापी महायोद्धा चक्रवर्ती सम्राट महाराजा श्रीमंत छत्रपती म्हणजेच यशवंतराव होळकर. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या रयतेचे हिंदवी स्वराज्य व त्या हिंदवी स्वराज्याचे विस्तारक राजर्षी सुभेदार मल्हारराव होळकर यांचे नातू की जे भारतभूमीच्या रक्षणार्थ पेटून उठलेला धगधगता निखारा म्हणजे यशवंतराव होळकर. राष्ट्रप्रथम, राष्ट्र स्वतंत्र प्रथम, राष्ट्रधर्म प्रथम हे ज्यांच्या जीवनाचे सूत्र होते ते यशवंतराव होळकर. ज्या इंग्रजांच्या राजवटीवरती सूर्य कधीच मावळत नव्हता त्या इंग्रजांच्या सलग अठरा वेळा युद्धामध्ये पराभव करणारा अखंड हिंदुस्थानातील एकमेव महाराजा म्हणजे यशवंतराव होळकर. भारतात जातीय व्यवस्थेला व धर्मपंडितांना आवाहन देऊन जातीय प्रथेला विरोध करणारा राजा म्हणजे यशवंतराव होळकर. परकीय शक्तीबरोबरच स्वकीय शक्तीसोबत संघर्ष करून छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हिंदू प्रथेप्रमाणे राज्याभिषेक झालेला अखंड हिंदुस्थानातील एकमेव राजा म्हणजे यशवंतराव होळकर. इतिहासामध्ये मनगटाच्या जोरावर व तलवारीच्या धारेवर शत्रूंच्या चारीमुंड्या चीत करणाऱ्या मराठ्यांचा इतिहास जाज्वल्यमान आणि दैदिप्यमान करणारा धीर धुरंधर योद्धा व सम्राट चंद्रगुप्त मौर्यानंतर अखंड भारताची संकल्पना करणारा एकमेव महाराजा म्हणजे यशवंतराव होळकर. अशा महान योद्ध्यास दोनशे चव्वेचाळीसाव्या जयंतीच्या निमित्तानं धनंजय मानेचे विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन.